हो मॅडम, वरती.
तर बीचवरून आल्यानंतर आता मी आंघोळ केलेली आहे ना, आता लगेचच आम्ही फ्रेश होऊन जाणार आहे बाहेर फिरण्यासाठी. तर मी तुम्हाला दाखवते माझा आजचा आउटफिट, मी काय घातलं आहे म्हणून. तर गाईज हे माझं आजचं आउटफिट, या खाली मी पॅन्ट दुसरी घालणार आहे जायच्या टायमाला. तर मग आता डायरेक्ट आपण तिथं लोकेशनलाच भेटूया. रूमची अवस्था बघा आमच्या, हे असं होतं जेव्हा फ्रेंड्ससोबत ट्रिपला आले तर. तर ठीक आहे, चला भेटूया आपण लोकेशनला. तर गाईज आम्ही परत आलेलो आहे आता बीचला वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी करण्यासाठी. आणि हा कोणता बीच आहे? कोणता बीच आहे? चिवळा बीच आहे हा. आणि बघा इथलं पण बीचमध्ये भरपूर लाटा वगैरे येत आहे. त्या साईडला ते रॉक गार्डन आहे. आणि आता आम्ही जाणार आहे वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी करण्यासाठी. थोडं मी उन्हात जाऊन तुम्हाला माझा आउटफिट दाखवते. चल रे. आम्ही गाडी पार्क केलेली आहे आता आणि समोर जाणार आहे आता. ये इकडे इकडे, इथं इथे ये. तू इथे ना. अरे माझा इथं माझा हा आउटफिट. तर आता मी आणि प्रणव चाललेलो आहे आणि पुढं दादा दीदी दोन दादा अजून आहे.
दोन दादा दादा दिदी चालले.
तर <laughs> आता जाणार आहे. तर प्रणवला काही बोलायचं असेल दोन शब्द माझ्या ब्लॉगमध्ये तर प्रणव.
नाही, आम्ही फक्त एन्जॉय करायला आलेलो, ब्लॉग काढायसाठी नाही आलेलो आज.
क्या ब्लॉगर बनेगा बे तू? हा क्या ब्लॉगर?
नाही बनायचं. ते हात पाहिलं बिल होते मला परत ना लावून ठेवून
तर आम्ही हा घे ना लावून सनस्क्रीन पटपट पटपट. तू बी हे टाकणार आहे मी सनस्क्रीन लावणार आहे आता प्रणव.
दे ना मग. काय सनस्क्रीन?
तसं कसं ते गोऱ्या लोकांना काही फरक नसत पडत, पण मग काळ्या लोकांना जराशी काळशी घ्यावं लागते.
पण काळ्या लोकांना लवकर फरक पडतो, त्याच्यामुळे लावा लागते भाऊ सनस्क्रीन.
हा घे ना लावून.
आता बाहेर लावतो बरं का, सगळीकडे लावत राहतो.
हो लावून, हो लाव लाव. चला जाऊया आपण आता एन्जॉय करण्यासाठी. वाव, म्हणजे मला असं dream come true type feeling येते, कारण मी कधी अजून बीच बघितलेला नव्हता ना. आता डायरेक्ट आलो तर म्हणजे फर्स्ट बीचच मालवणचा बघितला. अभी तो बहुत कुछ बाकी है करना. तो चला चला नाही तर चला चला आम्ही स्कूबा डायव्हिंग पण ट्राय करणार आहे.
बहुत राडे करेंगे आज
बघूया आता कसे पैशांचा ॲडजस्टमेंट वगैरे सगळं बघून आम्ही आता जाणार आहे करण्यासाठी.
गाडीला.
तर बघू,
चला भेटू डायरेक्ट बीचवर, चला लवकर.
बीचवरच आहे आपण, भेटूया कशाला.
अरे पण पुढे पाण्यात रे, पाण्यात भेटू आता.
हा ठीक आहे, चला आता वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटीमध्ये बघूया आपण.
चला.
गरमी टेम्परेचर पण खूप जास्त आहे इथं, ह्युमिडिटी पण जास्त आहे, हायड्रेशनचं पण ध्यान ठेवावं लागणार आहे इथं. आता चालणं होत नाही गड्या माझ्याकडून.
डाईव्हचे किती आहे? हजार.
नाही, स्कुबा डीप वर घेतलं ना आता कमीत कमी बाराशे रुपये घ्या.
नाही नाही, तुम्ही कॉम्बो सांगून द्या एकदा काय काय आपलं.
हा. पूर्ण पॅकेज घेतलं बाराशे रुपयाला सगळं
सगळे बाराशे रुपये.
डायरेक्टच.
आता आम्ही एक दोन तीन
बाराशे रुपये
काय काय येईल त्याच्यात?
चार पाच सहा जण आहे.
त्यामध्ये scuba, parasailing, jet ski, banana bumper.
म्हणजे बाराशे रुपयात सहा जणांचा का?
हा कसं होणार?
एका जणाचा
आमचा ग्रुप तिकडे डिसाईड करतोय स्कुबा ड्रायव्हिंग आणि ते करण्याचं, तोपर्यंत आम्हाला इथं गाडी दिसली आहे ही वाली.
टाइम पागल आहे.
तर सगळ्यांनी ही गाडी बघितली असेल बीचवर, तर आम्ही जाऊन पटापट फोटो वगैरे काढून घेतो. बागे फुकट का माल कोण छोडेगा बेटा. चलो बसा. वाव, फिलिंग कशी येते, कसं वाटते मग? हा बसून first time in my life या गाडीवर मी बसणार आता. कसं वाटतंय? लय भारी वाटतंय यार. मला म्हणजे आवाजच खूप जास्त आवडतोय या समुद्राचा. तर कशी दिसते मी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ फुल बघा, अजून खूप मजा येणार आहे तुम्हाला पुढे व्हिडिओ बघण्यासाठी. तर फोटो काढून घेतो आम्ही आधी आता आणि मग डायरेक्ट आपण स्कुबा डायव्हिंग आणि वॉटर स्पोर्ट ऍक्टिव्हिटी करण्यासाठी जाऊया. तर घे माझं फोटो. छान वाटतंय ना? घेऊ ना? हा हा युनिक आहे काहीतरी ऍक्टिव्हिटी.
आणि तू जर तुला जर आवडलं असं आहे तुझं.
ही आमची गँग बसली आहे.
एक गॉगल घालून बसली
पैसे वाया जातील बरं का, ते पण नाही.
ए सगळ्यांनी असं असं करा, असं असं करा ना, काय होतं असं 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 तुम्ही करा. चला आता आमची बोट आलेली आम्हाला घेण्यासाठी, आम्ही जाणार आहे आता स्कुबा डायव्हिंग करायला. लय मजा येणार आहे यार, पहिल्यांदा अशी फिलिंग घेते मी. सम- समोर बघा हे सगळी गँग आहे माझ्यासोबत. आता स्कुबा आता स्कुबा डायव्हिंग करतो ना, हा नवीन गॉगल घेतलाय मी आता, कसा दिसतोय सांगा मला नक्की. आली आहे बोट, हे बघा हीच बोट आहे, यामध्ये बसून जाणार आहे आम्ही आता स्कुबा डायव्हिंग करण्यासाठी. तर चला, पाणी बघा किती छान आहे इथं. हे कुठं आहे असं याला आहे का मासा तुम्हाला गाईस? हे बघा इकडे गेला एक, दिसला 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 मासा. हे बघ मासा. ह्या दोन बोटच्या मध्ये पाणी आहे, त्यामध्ये इथं मासे आहे.
ते केस बांधून बिंधून घ्यायचे. घाबरली.
इकडे बसा, इकडे बसा. बोटचा बॅलन्स करायचा आहे. सर्व एकदाच जाणार पाण्यात. बोटचा बॅलन्स करा.
घाबरली ती, खूप घाबरली बरं का.
मास्क काढ रे, मास्क काढ.
घाबरले ते.
हो मॅडम, वरती या, थांबा, घाबरता कशाला?
घाबरू ना, घाबरू ना, घाबरू नका.
पुढे या तुम्ही.
रिस्पॉन्ड होत नाही, परत नाही उतरणार सांगितलं तर. रिप्लेसमेंट नाही, पहिलंच सांगतो.
जा ना.
काय कुठं खाली का? हा नाही, फोटो काढतोय तुम्ही.
का बरं, काय झालं?
का बरं, काय झालं?
नको रिस्क, नको रिस्क.
काय होतंय बा तुला? कसं वाटलं?
नको नको,
तुम्ही पण नका जाऊ.
ए चुप, मला ट्राय तर करू दे.
ट्राय कर हो, नको.
मी
जा जा, घाबरू नका.
हो, खाली उतरा एकाने.
एक तर मला मोकळा घ्यायची
घाबरले तर भीती वाटली तर या.
एक मिनिट, एकच मिनिट, मी काढू.
ए जास्त तकलीफ होत असली ना पाय बरं काय बरं असं नको रिस्क.
हो, घाबरले तर वरती या.
ए बर का,
ओ, घाबरले तर वरती.
बर का, घाबरतो नको, येऊ, जाऊ नको बर का, पहिले सांगतोय. ए जाऊ नको बर का, वाटलंच तर नसन होत तर नको जाऊ. हो का नाही हो काय रिकाम, नको, नो रिस्क. काय गेलो मी थोडा टाइम पण नाही वाटत. नाही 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 होणार, नाही होणार, नाही होणार. कशाला रिकाम, नको रिस्क, नको नको नको, जाऊच नको म्हणा डायरेक्ट. आपल्या बसची बात नाही होती एक तर. नको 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 जाऊ, नको रिकाम.
होईन तिच्याकडून झालं तर होईल.
अरे श्वास घेतला ना ती ती म्हणती होईन पण नाही होणार. ते परत काय तिच्या माझ्यावर
काही झाला तर तो आहे वर आणायला.
ज्यावेळेस मी समुद्राखाली गेले ना त्यावेळेस बघितलं की समुद्राखालची आणि समुद्रावरची दुनिया ही वेगळीच आहे. एवढे सगळे मासे, मी त्यांना हात लावत होते, ते माझ्या जवळ फिरत होते, पण मला खूप जास्त भीती वाटत होती कारण हा पहिल्यांदाच एक्सपिरियन्स करत होते मी. आणि मी त्यांना म्हटले पण की मला वरती घेऊन चला, पण त्यांनी मला हा एक्सपिरियन्स घेण्यात खूप जास्त मदत केली आहे, तर त्याबद्दल त्यांचे पण thank you. Scuba diving करण्यासाठी तुम्हाला स्विमिंग आली पाहिजे असं काहीच नाही आहे. तुम्हाला स्विमिंग जरी नसेल येत तरी पण तुम्ही स्कूबा डायव्हिंग करू शकताय. आणि कानात खूप जास्त प्रेशर येतो, इतकी जोरात प्रेशर येतं की कान ठणकायला लागतात अक्षरशः खाली गेल्यावर, कारण आपले कान हे मोकळेच असतात आणि नाकाला आणि डोळ्यांना त्यांनी ते लावलेलं असतं, ऑक्सिजनचं पाईप दिलेलं असतं आपल्याला.
तोंडामध्ये पाणी गेलं ना माझ्या. थोडं थांब, परत जातो येईल.
नको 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 म्हणजे मी नाही जात भाऊ.
काय झालं का? दोन जणांचे गेले का पैसे?
नाही रे बाबा, नको.
झालं का? कसं हो?
गिरेट नाही हो.
स्कुबा डायव्हिंग करून आलेले मी. खूप छान होतं. खाली मासे वगैरे, बापरे, कानात पूर्ण ठणकायला लागलंय, पण मला करायचं होतं म्हणून मी केलंच ते. खाली जाऊन खूप सारे मासे होते आणि पाच दहा मिनिट थांबलो आम्ही खाली. आणि व्हिडिओ येणार आहे स्कुबा डायव्हिंगचा, तर तो मी पोस्ट करून देईल. पण खरंच one time in experience in life moment होता, खरंच खूप छान होता. सो व्लॉगमध्ये कंटिन्यू करा, अजून बाकीच्या ॲक्टिव्हिटी पेंडिंग आहे. आता बोलायची पण इच्छा होत नाही, तर घसा कोरडा पडलाय माझा. तर आता ते बाकीचे आमचे टीममेट्स करताय, त्यांचं झालं की पुढच्या स्पॉटला जाऊया. आता त्यांनी आम्हाला परत बीचवर आणून सोडलंय खाली. आता दुसरी ब बस नाही, <laughs> सॉरी बस, पुण्यात राहून बी एम पी एलचं नावच तोंडात येतं नुसतं. दुसरी बोट येणार आहे, आम्हाला घेऊन जाणार आहे ॲक्टिव्हिटी करण्यासाठी. तर इथं बघ कसे लोक मस्त क्रिकेट खेळताय, फॅमिली आलेली आहे पूर्ण आणि क्रिकेट खेळताय. वाव, छान वाटतंय बघून. आणि बीचवर असं क्रिकेट वगैरे खेळायची इच्छा खूप होती, पण मग आता काय करता, आमच्याकडे एवढा वेळ नाही आहे आणि लगेचच आम्हाला उद्या निघायचं आहे रिटर्न, त्यामुळं आम्ही पहिले ॲक्टिव्हिटी करून घेतो. आता जो पॅरासिलिंग करायला इथं आपण. तर आमची बोट आलेली, आता आम्ही चाललोय पॅरासिलिंग करण्यासाठी. सेकंड बोट घेतली आम्ही आता,
ए, पकडून बैस, पकडून बैस, पकडून बैस.
दुसरी बोट आहे ही. ह्या दोन माणसांनी स्कुबा डायव्हिंग केलेली नाहीये, फुकटचं पॅकेज घेऊन पैसे पाळ घातलेले फक्त.
आम्ही आम्ही ऍटलिस्ट ते घेतलं तोंडामध्ये आत नाही आत नाही जाऊन आलो.
यांनी फक्त प्रॅक्टिस करून आले, प्रॅक्टिस करायचे पैसे दिले.
आता फायनली माझा नंबर आलेला होता पॅरासेलिंग करण्यासाठी आणि भीती तर खूप जास्त वाटत होती, कारण पाणी इतकं जास्त होतं की पाणी बघूनच माणूस घाबरून जाईल. तिथं एवढं जास्त पाणी असतं समुद्रामध्ये, हे मी पण पहिल्यांदाच बघितलेलं होतं. त्यामुळं भीती तर खूप वाटत होती, पण करण्याची पण खूप जास्त इच्छा होती, कारण कोकणात येऊन जर वॉटर स्पोर्ट नाही केलं तर मग काय केलं. त्यानंतर त्यांनी आम्हाला पहिले सगळ्यात वरती नेलं, त्यानंतर परत खाली पाण्यामध्ये आणलं. यामध्ये तुमच्या मर्जीने तुम्हाला पूर्ण जर डीप जायचं असेल तर ते डीप पण टाकतात किंवा हाफ कमरेपर्यंत पण टाकतात. तर मी हाफ कमरेपर्यंतच घेतलं होतं, कारण जास्त पाण्यात जाण्याची माझी भीती आहे खूप मला पाण्यापासून, त्यामुळं मी गेले नाही जास्त पाण्यामध्ये. आणि पाण्यामध्ये अर्ध कमरेपर्यंत जाऊन त्यांनी जम्प्स दिल्या मला इकडे तिकडे करून. तर मजा तर खूप येत होती, पण पाणी अक्षरशः खूप जास्त जोरात लागत होतं बॉडीला. कारण action has a equal and opposite reaction, न्यूटनचा third law आहे हा, की आपण कुठल्याही गोष्टीवर जितका फोर्स करू तिथूनच तेवढाच फोर्स आपल्यावर अप्लाय होणार आहे.
Every
त्यानंतर त्यांनी मला परत वरती नेलं आणि ही हाईट पहिल्या वेळेस नेल्यापेक्षा जास्त वरती होती.
वरतून व्ह्यू खूप छान दिसत होता. सगळं कोकण आणि सिंधुदुर्ग किल्ला समोरून मला दिसत होता. तर हा एक्सपिरियन्स पण माझ्या लाईफमध्ये कधीच न विसरणारा एक्सपिरियन्स आहे, जो की मी आज घेतलेला आहे. आणि हे सगळे स्पोर्ट्स हे वॉटर स्पोर्ट्समध्ये मोडतात आणि कोकणला गेल्यावर तुम्ही पण हे सगळे स्पोर्ट नक्की एक्सपिरियन्स करा, तुम्हाला पण खूप मज्जा येईल.
तर गाईज, आता माझी पॅरासिलिंग झालेली आहे आणि आता जाणार आहे आम्ही जेट स्कीइंग का जेट स्प्रे काय ते ते करायला. पण त्याच्यामध्ये बोट राहती आणि त्याच्यामध्ये बसायचं आणि ते आपल्याला चक्कर हाणते एक मोठा याचा कशाचा आपला समुद्रचा. <laughs> तर तेच करायला आम्ही जाणार आहे आता. तिथं आम्हाला टू हंड्रेड प्लस द्यावं लागले, कारण की जे नॉर्मल होतं ते फक्त वरती जाऊन येणार होतं. त्यानंतर ते डीप डीप बी केलं ना मी, त्याच्यासाठी मला पैसे एक्स्ट्रा लागले. तर आता मी करणार आहे जेट स्प्रे. तर त्याच्यासाठी परत एक बोट येईल आम्हाला घ्यायला. इथं सगळं सप्लाय केलेलं असतं. आणि जर हुशार असाल तर ऑलरेडी तुम्ही हॉटेल बुक करून या, कारण भरपूर चांगले ऑफर्स असतात. तर आता जाणार आहे जेट स्की करायला. तर चला बघूया जेट स्की कसं आहे.
तर लास्ट राईड होती माझी जेट स्की. त्यामध्ये मोटर बोटवर बसून मला समुद्राचा चक्कर मारणार होते. पहिले मला वाटलं होतं की ती मला चालवायची आहे, पण नाही, तसं नाही आहे. तुम्हाला त्यावर बसून ते तिथले गाईड तिथं चक्कर देणार.
माती माती झालेली आहे काय.
तर गाईज, आता आमच्या सगळ्या वॉटर स्पॉट ॲक्टिव्हिटी झालेल्या आहे आणि आता आम्ही खूप जास्त थकलेलो आहे, त्यामुळं आम्ही घरी जाऊन आम आराम करणार आहे आणि जेवण करणार आहे. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा.
काय करायचं जरा बाप माती झाली
तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.
आणि कमेंट.
Bye bye.
क्या.
जाता जाता तुम्हाला मी बीचचं सनसेट दाखवून जाते.
नॉर्मल आहे.
जो सनसेट होतोय आता.